श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हिंदू धर्मात तुळशी माळेचे आध्यात्मिक महत्त्व तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण तीच माहिती पाहणार आहोत. तुळस, पवित्र तुळस म्हणजे काय? तुळस किंवा पवित्र तुळस हिंदू धर्मातील एक पवित्र वनस्पती आहे आणि आयुर्वेदिक पारंपरिक भारतीय औषधामधील एक पारंपरिक औषधी वनस्पती आहे. तुळस गोड तुळशीच्या कुटुंबातील असली तरी तुळशीची चव खूपच मजबूत असते आणि त्यात लवंगाची चव जास्त असते. त्यांच्या औषधी मूल्यामुळेच त्यांचे कौतुक केले जाते. तुळशी ही हिंदू परंपरेचा एक भाग असल्याने ती पवित्र आहे आणि सहसा मंदिरांमध्ये आणि हिंदू घरांच्या अंगणात ती लावली जाते. घरी तुळशीचे महत्त्व काय आहे हे आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू घरांमध्ये तुळशीचे आध्यात्मिक आणि व्यावहारिक महत्त्व आहे. आध्यात्मिक मूल्य. तुळशीला देवी लक्ष्मीच्या आणि काही परंपरांमध्ये देवी वृंदा यांचे पार्थिव मानले जाते. तुळशीचे झाड घर शुद्ध करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते असे मानले जाते. तुळशीची दररोज पूजा केल्याने घराला आशीर्वाद, शांती आणि संरक्षण मिळते असे मानले जाते. अनेक कुटुंबे तुळशीच्या रोपाला समर्पित सकाळ आणि संध्याकाळची प्रार्थना, आरत्या करतात. तुळशीच्या मण्यांचे महत्त्व काय आहे? तुळशीच्या पवित्र लाकडापासून बनवलेल्या तुळशीच्या मण्यांना हिंदू परंपरेत विशेषतः वैष्णवांसाठी विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. तसेच तुळशीची माल, तुळशीची कंठीमाळ, तुळशी जप माळ आणि श्रीराम तुळशीची माळ, लटकन असे अनेक प्रकार आहेत. भगवान विष्णू आणि कृष्ण यांना पवित्र मानले जाणारे आणि एक महत्त्वाचे वनस्पती म्हणून पाहिले जाणारे असे म्हटले जाते की जेव्हा कोणी तुळशीचे मणी घालतो तेव्हा त्याचे रक्षण होते आणि त्यांना देवाकडून आशीर्वाद मिळतो. धार्मिक वापर. सामान्यतः मंत्रांचा जप करण्यासाठी वापरला जातो. विशेषतः हरे कृष्ण मंत्र आणि विष्णू मंत्र जपासाठी मणी वापरताना प्रत्येक मणी एका पुनरावृत्तीचे प्रतीक असल्याचे मानले जाते. सांस्कृतिक परंपरा काय? पवित्र सामान्यतः उत्सव समारंभात वापरण्यासाठी पवित्र भेट म्हणून दिले जाते. तुळशी माळेचे फायदे. तुळशी माळेचे सर्व स्तरावर विस्तृत फायदे आहेत, आध्यात्मिक, शारीरिक आणि मानसिक. आध्यात्मिक फायदे कोणते आता पाहूया. आध्यात्मिक संरक्षण देते आणि मन आणि शरीर शुद्ध करते. आध्यात्मिक वाढ आणि भगवान श्रीकृष्णाची भक्ती करण्याची परवानगी देते. मानसिक आणि भावनिक फायदे कोणते आहेत ते पाहूया.
एकाग्रता वाढवते आणि सखोल ध्यानासाठी योग्य अशी शांत मनस्थिती निर्माण करते. मनात शांती आणि समाधान निर्माण करते. कौटुंबिक आणि सामाजिक फायदे कोणते? शांततापूर्ण जीवनासाठी योग्य असे शांत राहणीमान वातावरण निर्माण करते आणि कुटुंबात आध्यात्मिक तेज निर्माण करण्यास प्रोत्साहन देते. विवाहित महिलांचे नशीब सुधारते आणि नातेसंबंधांमध्ये शांतता आणते. कर्म आणि ज्योतिषीय फायदे कोणते? असे म्हटले जाते की ते मागील जन्मातील वाईट कर्म काढून टाकते, चांगली स्पंदने वाढवते आणि सौभाग्य आकर्षित करते. खऱ्या भक्तीने आणि श्रद्धेने माळ घालणे हा महत्त्वाचा भाग आहे, कारण खऱ्या आध्यात्मिक साधनाने माळ घातली तरच त्याचे फायदे प्रत्यक्षात येतील. तुळशीचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे? हिंदू धर्मात तुळशीचा एक विशेष आध्यात्मिक अर्थ आहे, जो भौतिक आणि आध्यात्मिक जगाला जोडतो. दैवी उपस्थिती. भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मीचे पार्थिव अवतार भगवान श्रीकृष्णांची भक्त गोपी वृंदादेवी म्हणूनही ओळखली जाते. पवित्र महत्त्व. भक्ती आणि देवाला शरण जाण्याचे प्रतिनिधित्व करते. आध्यात्मिक मार्गावर पोषण करणाऱ्या स्त्रीलिंगी दिव्यतेचे प्रतीक आहे. शुद्धीकरण. भक्तांचे मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करते. नकारात्मक ऊर्जेचे वातावरण स्वच्छ करते. प्रार्थना आणि मंत्राचे स्मरण वाढवणे. प्रार्थना आणि मंत्र जप वाढवते. बहुतेक हिंदू धार्मिक विधी आणि विधींमध्ये आवश्यक औषधी वनस्पती. पवित्र संबंध. भक्त आणि देवता यांच्यातील भक्ती प्रेमाचा परिपूर्ण आदर्श दर्शवतो. दैवी स्त्री ऊर्जेचा पोषणात्मक परिणामाचे प्रतीक आहे. हिंदू धर्मात तुळशी कशाचे प्रतिनिधित्व करते? हिंदू धर्माच्या श्रद्धा प्रणालीमध्ये तुळशी अनेक महत्त्वाच्या आध्यात्मिक कल्पना आणि देवी गुणांचे प्रतीक आहे. दैवी स्त्रीलिंगी ऊर्जा. शुद्ध समर्पित स्त्री ऊर्जेचे शक्ती मूर्त स्वरूप आदर्श भक्तांचे प्रतिनिधित्व करते, जो पूर्णपणे परमात्म्याला शरण जातो. पवित्र शुद्धता. आध्यात्मिक शुद्धता आणि पावित्र्य असलेल्या सर्व गोष्टींचे प्रतिनिधित्व करते. मन, शरीर आणि आत्म्याच्या शुद्धतेचे प्रतिनिधित्व करते. भक्ती कल्पना. देवाप्रती अढळ श्रद्धा, निष्ठा आणि समर्पण दर्शवा. निस्वार्थ सेवा आणि त्यागाचे प्रतिनिधित्व करते. दैवी संरक्षण. वाईट शक्तीपासून आध्यात्मिक संरक्षणाच्या दैवी ढालचे प्रतीक आहे. भक्तांचे नेहमीच रक्षण करणारी दैवी कृपा दर्शवते. आध्यात्मिक परिवर्तन.
सामान्य जीवनाच्या तुलनेत भौतिक ते आध्यात्मिक चेतनेकडे जाण्याचा प्रवास दर्शवतो. सामान्य जीवनाचे पवित्र जीवनात रूपांतर दर्शवते. तुळशीची माळ कोण घालू शकत नाही? पारंपरिक हिंदू आणि वैष्णव मार्गदर्शक तत्वाचे पालन करणाऱ्या लोकांच्या वर्तनावर अवलंबून असलेल्या रीतिरिवाजानुसार कांदा, लसूण आणि मांसाहारी पदार्थ खाणाऱ्यांना तुळशीची माळ घालू नये असे सांगितले जाते, कारण या प्रकारच्या अन्नामुळे आध्यात्मिक साधनांमध्ये भीती निर्माण होते. जेव्हा आपण तुळशी मालाबद्दल बोलतो तेव्हा असे गृहीत धरले जाते की दीक्षित भक्त माला घालतात. तथापि महामंत्र जप करणाऱ्या अदीक्षित भक्तांनी चार नियामक तत्वाचे पालन केले आहे आणि कांदा लसूणची जाणीव ठेवली आहे आणि सुमारे 6 आठवड्याच्या निश्चित कालावधीसाठी वर्ज्य राहण्याचे वचन दिले आहे आणि नियमांचे अविचलपणे पालन करण्याचा हेतू आहे. जे लोक काही प्रमाणात आध्यात्मिक शुद्धतेला प्राधान्य देत नाहीत, विशेषतः मांस, कांदे आणि लसूण यांच्या खाण्याच्या सवयीबद्दल पवित्र तुळशीची माळ न घालणाऱ्यांसाठी हे सर्वोत्तम असेल, कारण माळेमध्ये काही प्रमाणात आध्यात्मिक शिस्त आणि संरक्षणात्मक जागेत राहण्याची वचनबद्धता समाविष्ट आहे. ते घालण्याचे नियम आणि काय करावे आणि काय करू नये. तुळशीची माळ घालण्याचे नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे. काय करावे? मांसाहार करू नका आणि जुगार खेळू नका. या नियामक तत्वाचे पालन करा. लसूण, कांदे, कॉफी आणि चहा टाळा. फक्त प्रसादाचा सन्मान करा. दररोज हरे कृष्ण मंत्राचा जप करा. प्रार्थना, ध्यान किंवा पूजा करताना कधीही ते घाला. एकदा तुम्ही माळ घातल्यानंतर ती घालावी आणि काढू नये, कारण ती एक विधान आहे की तुम्ही भगवान हरीच्या इच्छेनुसार आहात. या गोष्टी करू नका. झोपताना किंवा शौचालय वापरताना घालू नका. मांस आणि कोणतेही विषारी पदार्थ खाणे टाळा. जर तुम्ही ते घालण्याचे वचन दिले असेल तर ते काढताना सहज दृष्टिकोन बाळगू नका. फक्त फॅशन स्टेटमेंट किंवा सजावटीसाठी माळा घालू नका. अस्वच्छ हाताने मालेला स्पर्श करू नका. तुमची माळ इतरांना उधार देऊ नका किंवा घालू देऊ नका. हिंदू श्रद्धेनुसार तुळस किंवा पवित्र तुळस ही केवळ एक वनस्पती नाही तर एक पवित्र अस्तित्व आहे. तिला एक देवी अस्तित्व, देवता, घर आणि निसर्गाचे पालक, आत्मा आणि भक्तीचा पवित्र प्रभाव म्हणून नियुक्त केले आहे. काही भक्त घरातील दररोज त्यांची पूजा करतात आणि फक्त त्यांच्याशी संबंधित अध्यात्म प्राप्त करण्यासाठी ते माळाच्या मण्यांमध्ये घालतात. तुळस दैवी लक्ष्मीसह भगवान विष्णूंचा भगवान विष्णूंची देवी ऊर्जा प्राप्त करण्यासाठी किंवा त्यातून उद्भवणारी माध्यम म्हणून काम करते. ती जीवन, पर्यावरण आणि देवाच्या प्राप्तीसाठी आध्यात्मिक वाढीची प्रक्रिया तसेच आरोग्य आणि सुसंवाद शुद्ध करते. तुळशीची शक्ती फक्त त्या व्यक्तीमध्येच शक्तिशाली आहे जी तिला जाणते आणि ती पवित्र ठेवते, तिची प्रामाणिकपणे आणि भक्तीने पूजा करते आणि तिला अचूकपणे माहीत असते, जे शिस्तबद्ध सात्विक जीवनशैली राखण्यासाठी तसेच तुळशीबद्दल काय करावे आणि काय करू नये हे समजून घेण्यासाठी आणि शुद्धता कशामुळे मिळते आणि त्यानंतर त्यांचे आशीर्वाद काय मिळतात हे समजून घेण्यासाठी संबंधित एक महत्त्वाचे मार्गदर्शक तत्व आहे. तुळशी माळ घालण्याचे नियम कोणते? 1. तुळशीची माळ घालण्यापूर्वी गंगाजलने ती धुवून घ्यावी आणि कोरडे झाल्यावर ती परिधान करावी. 2. ही माळ परिधान केलेल्या व्यक्तींना दररोज जप करावा लागतो. यामुळे भगवान विष्णूंची कृपा कायम राहते. 3. तुळशीची माळ घातलेल्या व्यक्तीने सात्विक अन्न खावे. याचा अर्थ असा की अन्नात लसूण, कांदा, मांस आणि मासे इत्यादींचे सेवन करू नये. 4. कोणत्याही परिस्थितीत तुळशीची माळ शरीरापासून विभक्त होऊ देऊ नये. भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाचे भक्त तुळशीची माळ घालतात. मान्यता आहे की ही माळ परिधान केल्याने तुमचे मन शांत आणि आत्मा शुद्ध होते. मान्यता आहे की ही माळ परिधान केल्याने रोगांपासून मुक्तता मिळते. शास्त्राव्यतिरिक्त ज्योतिषातही तुळशीची माळा महत्त्वाची मानली जाते. ही माळ घालून बुध आणि गुरु ग्रह मजबूत होतात. तुळशीची माळ परिधान केल्यास कोणत्याही वास्तूतील दोष दूर होतात. विष्णू भक्तांसाठी तुळशी माळ महत्त्वाची का आहे? पौराणिक कथेनुसार तुळशीला वरदान आहे की भगवान विष्णू केवळ तुळशीची पाने अर्पण केलेले नैवेद्य स्वीकारतात. तशाच प्रकारे जे तुळशी माळ धारण करतात, भगवान विष्णू त्या व्यक्तीला त्यांच्या आश्रयांमध्ये घेतात. तुळशीची माळ घातल्याने माणसाला वैकुंठाची प्राप्ती होते. कसे ओळखावे? तुळशीची योग्य माळ ओळखण्यासाठी अर्ध्या तासासाठी ही माळ पाण्यात ठेवा. जर त्यांचा रंग सुटला तर समजून घ्या की ही एक बनावट माला आहे. हिंदू धर्मात तुळस ही वनस्पती फार महत्त्वाची आहे. शास्त्रात तुळस ही सर्वात शुद्ध मानली जाते, म्हणून ती शिळी झाल्यावरही पूजेमध्ये वापरली जाते. मान्यता आहे की भगवान विष्णूला तुळस अत्यंत प्रिय आहेत. त्यांच्या पूजेच्या प्रसादात तुळस अर्पण करणे, त्याशिवाय पूजा करणे अपूर्ण मानले जाते. बहुतेक घरात तुळशीचे रोप लावले जाते. तुळशीची लागवड केल्यास घरात आनंद आणि समृद्धी येते.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की हिंदू धर्मात तुळशी माळेचे आध्यात्मिक महत्त्व काय, तुळस पवित्र तुळशीचे महत्त्व काय, तसेच नियम कोणते, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.